हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. इथं बघा मुलांसाठी शरद दाखव. इथं मुलांसाठी ना आपण मार्केटमधून ते हे आणले, काय म्हणते स्वराज?
मुलगा.
मूर्ती कशाची पण ही कशावर मांडते? हे मावळे आणलेत असे बघा छान छान.
हे किल्ल्यावरती.
एक 10-10 रुपयाला एक एक मावळा दिलाय त्यांनी.
हे आपण किल्ल्यावरती मांडतो.
बघा सगळे असं असं बघ सगळे दिसतं मग. हे बघा वेगळे वेगळ्या प्रकारचे आहेत सगळे. भरपूर आणलेत, एक 21-22 मावळे आणलेत मुलांना किल्ला बनवायसाठी. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे पहिले आपल्याकडं, पण मावळे पहिले खूप खराब झालते आणि मुलं किल्ला बनवतात ना, त्याच्यामुळं मावळे आणलेत असे छान असे बॉक्समध्ये ठेवा म्हणलं. खाली ठेव सारा थोडं, तिथे ठेव खाली दाखवतो. सगळ्यांना त्यांनी पेपर पॅकिंग करून दिली, फुटू नाही म्हणून. खाली ठेव ना, दिसतंय.
ठेवू?
ठेव ठेव, मांड खाली वळीने पटापटा मांड मांड वळीने. स्वराज मदत करतोय आणि श्लोक व्हिडिओ काढतोय आमचा, आम्हाला हेल्प करतो व्हिडिओ काढायला. आज त्याची स्कॉलरशिपची एक्झाम होती, आज त्याने पेपर देऊन आलाय, वरून आम्हाला हेल्प करतोय. आणि स्वराजने अजून आंघोळ पण नाही केली. हे बघा भरपूर मूर्त्या आणल्यात मुलांसाठी. तू मागं सर ना स्वराज, थोडं जागा कर ना, फोडशील तू. छान छान आहे असे पेपरमध्ये पूर्ण ना असे पॅक करून दिलेत त्यांनी. बरेच मावळे आणलेत. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, मुलं किल्ला बनवतात, त्याला साईडने गवत हे टाकून आपल्याला थोडंसं डेकोरेट पण करावं लागेल. हातानेच बनवतात मुलं किल्ला, असे विटा दगड वापरून. तुम्हाला तो पण व्हिडिओ मी मुलं तयार करताना दाखवत जाईन किल्ल्याचा. पण मावळेच नव्हते, लय खराब झालते, कोण म्हणजे असे तुटले पण लय होते ना, म्हणून मार्केटवरून आता मी घेऊन आले. तिकडे किराणा पण आणलाय बघा, राडा तिकडे किराण्याचा, तेवढे किराणा घेऊन आले. आणि मुलांना पण सामान आणले सगळं. दिवाळीची खरेदी. एवढी गर्दी आहे ना मार्केटमध्ये, व्हिडिओ काढू शकत नाही मार्केटमध्ये, का तर चोरी पण इतकी होती ना, सगळीकडे चोरच सुटलेत. कोणी काय, कोण पाकिट चोरते, कोणी मोबाईल चोरते, कोणी कोणाचं गळ्यातलं चोरते, काय बी चोरते. त्याच्यामुळं मी काय मोबाईल मार्केटमध्ये गेल्यावर वरती का
चालू करतो.
का तर ना बघा, हा हत्ती पण किती छान आहे. पण थोडं थोडं ना ह्याला असं थोडं दिसतंय, पण किती बघून घेतलं ना तरी असेच होते. पण म्हणलं जाऊ द्या आता त्यांना पण, ते पण लोक म्हणायचे आम्हाला पण वरतून माल येतो, चिनी मातीचं म्हणजे मातीचं बनलेलं आहे ते, त्याच्यामुळं थोडंफार तर राहणार. आपण पण त्यांना समजून घेतलं पाहिजे की बाबा त्यांच्याकडून येताना पण थोडे येऊन का तर त्यांना पण प्रत्येकाचीच Diwali चांगली झाली पाहिजे. ज्यावेळेस आपण 2 रुपये देऊन त्यांच्याकडून खरेदी करतो आणि त्यावेळेस ते पण त्यांच्या घरात Diwali साजरी करू शकतो चांगली. प्रत्येकाने सगळ्यांनी सगळ्याला समजून घेतलं पाहिजे आणि सगळ्यांनी सगळ्यांना मदत पण केली पाहिजे. बघा, अशा प्रकारे आम्ही एवढे मावळे आणलेत सगळे मुलांसाठी. तुम्हाला आवडले असतील तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ दिवाळीचे तुम्हाला घरातले बघायला भेटतील. मार्केटमधले मी काही व्हिडिओ काढत नाही, का तर आमच्या इकडे लय चोऱ्या होतात, त्याच्यामुळे मी काही मार्केटमध्ये गेल्यावर मोबाईल हातात घेत नाही. पिशवीत टाकलेला माझा यूज तर पर्समध्येच असतो मोबाईल, का तर लय काळजी घ्यायला लागते गर्दीमध्ये, लयच आता चोर सुटायला लागले. चला तर मग आमचे मावळे जर तुम्हाला आवडले असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.